माय बापूला जाऊन बोलल्याशिवाय पॉवर हाऊसचं कामच होत नाही रे बाबा. आधी बापूकडे जावं लागल.
हो.
बापू होत का?
हां. हो.
बापू बक्कळ जणांना काल फोन केले हो, पॉवर पॉवर हाऊसला चला, पॉवर हाऊसला चला म्हणून.
बरं. हं. मग जाणं झालं नाही.
नुसते फोन करायला लागले, पण आपल्याला जाणं झालं नाही बापू.
हां. बरं बरं बरं.
आणि कुणी म्हाताऱ्या माणसाला पॉवर हाऊसला नेही बी ना, नुसते म्हणाले चला पॉवर हाऊसला, चला पॉवर हाऊसला.
हो हो कोण नाही. हां. हो. हां.
ते बर पॉवर हाऊस कसला असतंय बरं बघायचं हो बापू.
बरं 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 बरं.
हम्म नुसते फोन लावायले बाप्पा.
हां बरं.
आता ह्या वयामध्ये आपलं आपलं काही सीजना, कोणी काही आपलं ऐकना बापू.
हां. हो. हां सीझन आहे. ऐका ना, बरोबर आहे. बरोबर आहे.
नुसते फोन करायले, शंभर फोन केले बापू पॉवर हाऊसला चला म्हणून,
हो. बरोबर आहे. हं.
पण कोणी काही गाडीवर संग चला म्हणेना.
हां बरं बरं.
आपल्या वयामानानं व्हायला व असं म्हणजे आपलं आता वय झालं ना, त्याच्यामुळं आपल्या कोणी गाडीवर संग घेऊन जायना बापू.
हां. हां बरं बरं. हां बरं. हा. हो किंमत करीना.
हम्म आणि आपण गेल्यासच दिवसाची लाईट टाकते लो बापू.
हं. हो.
नाही
मरायची मरायची टाईम आली गारव्यानं. गारवा पाडला, कसं पाणी द्या, कसं नाही.
हो ना.
हां कसं पाणी द्या, कसं नाही.
आता बापू माय
हं.
तुमच्या आपल्या काळात असलं काय नव्हतं बाबा, समजे इमानदार माणसं होते आपल्या काळात.
ना. हां हां नव्हतं. हो बरोबर आहे.
पण हे काळ एवढा बैमान आला बापू, कुणी कुणाला ओळखीना काय नाही माय.
हो हो हो. वरती ना. हो हो.
हा आपलं काय असं फाटलं तुटलं आपण असंच फिरायला लागला येड्यासारखं.
हो. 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 हां किंमत करीना.
हम्म कुणी कुणाची किंमत करीना तर नुसते फोन करले तर तुम्ही चला पॉवर हाऊसला, तुम्ही चला पॉवर हाऊसला.
हो हो हो. बरं. हो. हो हो.
पण कुणी काय बापू माय म्हणना
हो म्हाताऱ्या माणसांनी ना.
माझ्या गाडीवर बसून चला म्हणून.
हो हो हो.
माझ्या नाताला फोन लावू का बापू?
हो.
हा
हो ना.
जर नातानं नेलं तर नेलं बरं होईल का, तर आपण म्हातारे माणसं गेल्यास
हो. हो जरा फरक पडत आहे.
तर ते तरी बाबा म्हणेल की बाबा म्हातारे आले र, मग तरी रात्रीची लाईट द्यावं लागल बाबा, कट करून दिवसाच्या ह्याला द्यावं लागल.
हां. हो हो. हां बरोबर आहे.
हा आता पोरं सोरं गेल्यास काय काही फरक पडत नाही माय.
हां. हं. हो ना हो.
आपल्या काळात नव्हतं असं, लय इमानदार माणसं होते आपल्या काळात, एक वचनी होते माय.
नव्हतं नव्हतं. हो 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 बरोबर आहे.
नाताला फोन लावून त्याला म्हणतो ये इकडं.
हो. हं. हो.
हॅलो बापू,
हा हॅलो,
बोला.
कुठं आहेस माय तू?
मी वावरामध्ये या.
माय आम्हाला मला ना बापूला माय तू पॉवर हाऊसला बरं घेऊन जाय बरं.
पार होता नाही
पॉवर हाऊसला
हां, गारव्याची लय
हा
येतो येतो मग जरा गाडी घेऊन.
गारवा पडला, मरायची टाईम आली.
माय काय कर, ह्या रात्रच्या लाईटनं पोरं फिरायले तर माय मार्केटला
हं.
हा
आणि म्हातारे माणसं दार्यावर येत.
आमची बे हां, मरायची टाईम आली आमची पाणी घेऊन
हा
मरायची टाइम आली ग माय.
गारव्यानं.
तुला यायला किती वेळ लागल बरं?
मला लई दहा वीस मिनटं.
ये बरं माय लवकर. या बरं आम्हा म्हाताऱ्याला तिथं पावर हाऊसला नेऊन ठेवी.
हं.
मग ते आम्ही साहेब जाणं आणि आम्ही जाणं.
हां आम्ही बसतो.
हा
पोरं फिरायले तर माय बाजार मार्केटमध्ये आणि आम्ही म्हातारे दार्यावर.
हा हा
हं, आम्ही द्यावा.
आणि रात्रचे सर्प बी तुडवाला काय की काही कळना माय काय चावलं होतं काल इथं मला. इथं काहीतरी चावलं र काल, सरप चावला का काय झालं काही कळालं बी नाही.
हा येतो मग बाबा गाडी घेऊन.
असलं व्हायला लागलं रे बाबा.
हं, अवघड झालं.
येतो
गाडी घेऊन लवकर ये बरं माय लवकर.
येतो येतो मग गाडी घेऊन.
तुला किती डबल डबल फोन लावायची मला पाळी आणू नको बरं का.
नाही आणि
हा मी काय म्हणालो, म्हातारे माणसाला आम्हा दोघाला बार पॉवर हाऊसला नेऊन सोड,
म्हाताऱ्या माणसात बेजार लावणार.
हा
हां,
म्हणजे आम्ही तिथं बसताव आणि त्याला सांगताव बाबा आमचे
हा
बेजारी
पोर आम्हाला काही सांभाळी बिना तर निसते कुठं सकाळी आंघोळ करून जाईल की बाबा ती बी कळना त्याचं.
पाण्यावर लावणार. हं, आम्हाला लावले संध्याकाळी पाण्यावर.
हा कुठं आंघोळ करून जायले ती बी कळना, कुठं आंघोळ करून जायले ती बी कळना म्हणलं.
हो हा
आम्हाला मरायची टाईम आहे
मला काय रात्री
हा
सुधरेल.
बारका सरप चावलाय का काय म्हाताऱ्या माणसाला देवाचं करपाय म्हणायचं काहीच बी चढलं नाही.
हा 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 येतो मग बाबा गाडी घेऊन.
मला तिथं एक बार पॉवर हाऊसला नेऊन सोड र.
बर बर येतो गाडी घेऊन मग.
दोन आम्ही म्हातारे पॉवर हाऊसला गेलाव का
हां, बोलता आम्ही.
हा
आम्ही बोलताव बाबा तुमच्या पाया पडता बाबा आम्हाला
हा
आम्हा
दिवसाची लाईट द्या रे म्हणून.
हा
हां, दिवसाच लाईट द्या रात.
रात्रचे सर्प बी तुडवालाव कळना काय तुडवालाव कळना बाबा.
हां, आणि
पोरं सकाळीच निघून जायले तर खरंय का बापू?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
येतो मग बाबा.
तुला यायला किती वेळ लागल बरं माय?
आमची मत.
लई इथलं दहा पंधरा मिनिटात येतो.
माय लवकर गाडी घेऊन ये बरं मला पा मला ना आता मी आमचा आमचा जीवातला मित्र बापू एक संग घेतलाय
हां हां हं.
बर बर.
आणि आम्हा दोघाला पॉवर हाऊसला बरं कसलं असतं तेवढं तरी दाखवून आण रे वागा.
हां हां, आम्हाला दाखवता येतं.
हो हो
आम्ही आतापर्यंत आमच्या आमच्या काळामध्ये काय असलं नव्हतं बाबा पॉवर हाऊस आणि ती.
हे नव्हतं,
येतो मग लगेच गाडी घेऊन.
नव्हता काळच आमच्या.
किती वेळ लागल म्हणलं तुला?
अर्धा घंटा,
हं.
बरं बरं माय ये बरं लवकर.
दहा एक मिनटं लई इथले लागते, दहा एक मिनटं. हो.
हं.
माय बापू आपल्या काळात असलं काही नव्हतं बाबा.
हां, आपल्या काळात नव्हतं असं बाबा.
हा आपल्या
हं. चांगला होता काळ.
हा आता काय झालंय माय, पोर होडू मामला.
हां, पोर होड मामला. हां
सकाळीच सकाळीच माय आपले पोरं झाले आंघोळ्या करून गाड्या घेऊन.
हां, हो, आम्हाला बेजाऱ्या व्हायला का
हा आणि आपण आपण पाण्यावर राहायला लागलो माणसं.
संध्याकाळी काकडून चालला.
काकडून चालला संध्याकाळी आम्हाला पाण्यावर लावले.
मग तिथं आपण गेल्या की माय हा आपण जाऊन तिथं बसूता बाबा.
पडल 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 फरक, हो पडल फरक. हो
आमच्या म्हाताऱ्या माणसाकडे बघा, कुणाकडे बघू नका बापा, कुणाकडे बघू नका.
हां हां आमच्याकडे बघा बाबा, कुणाकडे बघू हं.
पोरं पोरं फिरायलेत गाड्यावर आणि आम्हाला पाणी द्यावं लागायला लागले या बाबा.
हो ना मग. हां संध्याकाळी पाणी द्यावं लागतं. हां कशी सारखं उत्पन्न काढावं.
आमचा नातू बी थोडा थोडा तसलाच आहे हो, गाडीवर सारखा फिरवतोय, कुठं जातोय की दहाच मिनिटात.
हां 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 बरं बरं बरं.
माय बापू त्या नाताचं बी कळ नाही हो काय ते, त्याला आम्हाला डबल एवर फोन लावतो बरं.
हां बरं बरं लावा लावा नाताला फोन लावा.
आलो आलो आलास का म्हणलं माय?
हॅलो हॅलो, आलो आलो आलो, दोन मिनिटात आलो जागा आहे आता.
माय तुला किती वेळ लागतं रे यायला?
दोन मिनिटं लागते लईत लई आता.
आता कुठं आंबाजोगाई येतयस का
पळायचं आहे.
परळीमध्येच माय तू?
आला परेच्या परेच्या बाहेर निघालोय.
मला आणि बापूला या बार माय तिथं या बार त्या काय असतं तिथं डिप्यापाशी नेऊन सोड बरं.
बर बर, लगेच नेऊन सोडतो.
काय असतंय म्हण बघायसारखं तिथं, अशा वायरी गेलेल्या असतात म्हण रे बाबा.
हां
येतो येतो मग.
आमच्या काळात तसलं नव्हतं.
हं आम्हाला काही कळना मराठी
हो
अन माय लवकर ये बरं तू.
आम्हाला पाणी देऊन सांग.
हो हो.
अं, आम्हाला म्हाताऱ्या माणसाला फसवू नको बर का.
नाही नाही, दहा मिनिटं गाडी घेऊन येतो.
हं.
कवर कवर लागलं म्हणलं यायला.
लय वेळ लागत नाही यायला.
अं, ये बरं माय लवकर, तिथं आम्हाला नेऊन सोडलंस का आमच्या आम्ही तिथं बोलवतो बाबा.
हो. हां.
आम्हाला हा दिवसाची रात्रच तुम्ही नका टाकू
अशी लाईट द्या.
हो हो
म्हाताऱ्या माणसाला माय.
हं.
आता आम्ही अं, शेडमधून बाहेर यायला आहो, येण्या येण्याच्या आधी म्हणलं ये लवकर माय गाडी घेऊन आहो.
हो हो.
हा फसवू नको बर का, नाही तर आम्ही पायानं गेल्यास मग आम्हाला भाकर आणि कांदा हे घेऊन जावं लागेल मग पावर हाऊसला झोपायला.
नाही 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 नाही, लगेच येतो गाडी घेऊन.
हा आ, बरं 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 ठेवू का म्हणलं माय, ठेवू का?
गाडी घेऊन येतो म्हणलं. हो हो हो.
अं, बरं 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 हा टॉक.
हे काय होत आहे ना.
काय या म्हाताऱ्याने ताप दिलाय वा. ह्याला नेऊन काय कुणी काय दिवसा लई टाकणार आहे का पावर हाऊसला नेऊन? मेल्या पुढं पाहिजे असल्या.
हम्म.
एकदा नेऊन सोडला का बघ, बघू काय होते मग. हो पिल्या
ए ए कॅमेरामॅन इथे ये की.
ये.
बसा आपण इथे.
ये. बाबा चला की पावर हाऊसला आता. हो.
माय बापू आता नातू येईल दोन मिनिटामध्ये.
बरं बरं बरं.
नातू आला.
बाबा आला, चला की पॉवर हाऊसला.
हं? आला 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 आला.
हां, बरं बरं बरं.
बाबा चला की पॉवर हाऊसला,
हो हो.
हा चला माय बापू,
पॉवर हाऊसला चला.
बरं बरं बरं.
आपण आपण पॉवर हाऊसला गेल्याशिवाय माय ते लाईट बी टाकायची नाही तर.
हां हो. हां हो हो. हां हां
चला बरं. काय ही आता वयामानानं काही सुधर बी ना.
हां हां हां
पोरं फिरायले तर गाडीवर माय आणि म्हातारे माणसं रात्री पाण्यावर.
हां. आणि म्हाताऱ्या माणसाला घ्या. हो हो हो.
काय झालं या, आपण एक तर झाला कुबडी.
हं. हो हो.
आता ऐंशी ऐंशी वर्ष झाली तर आपल्या दोघांची बी.
हो.
बघू इथं मारण्यापेक्षा तिकडे पॉवर हाऊसला जाऊन मरू.
बरं बरं बरं.
हा बसा माय बसा बसा, तुम्ही बसा आधी,
हो. हां हां हां
बसा बसा. आम्हाला पॉवर हाऊसला नेऊन सोड.
हां
हो
आम्ही आम्ही वापस येणारच नव्हतो आता.
हां हां.
हो हो
हं.
तुला उभा करायची कळते का कुठं करावं काय नाही.
हो. नमा. हा.
चला चला माय, थांबा थांबा, माझं धोतर अडकायलं हो.
हा चला. हां, जसं अडकाला म्हाताऱ्याचा.
हम्म मग कर आम्हाला तिथं सोडून ये.
हां
हो हो येतो येतो.
हां.
आमची आम्ही दिवसाची लाईट बघताव.
हो हो.
बस बघू. बाबा करून बाबा करून जाऊ.
हं.